रामराम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्याला सोयाबीन पिकाला फुल अवस्थेमध्ये जर आपण युरियाचा वापर केला तर आपलं नुकसान होईल का? तर मित्रांनो हो, तर कारण युरियामध्ये नत्र असते मित्रांनो, आणि आपल्याला फुल अवस्थेमध्ये आपल्या सोयाबीन पिकाला नत्राची आवश्यकता नसते. जास्त प्रमाणात जर नत्राचा वापर वापर केला तर आपले सोयाबीनची फुलगळ होऊ शकते मित्रांनो. आणि आपल्याला फवारणी करता वेळेस टॉनिकमध्ये नत्र कमी असल्याची जाणीव ठेवूनच आपण फवारणी करावी. ज्या टॉनिक फवारता वेळेस नत्र असलेले टॉनिक तुम्ही घेऊ नका, कृषी केंद्रवाल्याची सल्ला घेऊन फवारणी करा मित्रांनो. फुलोरा अवस्थेमध्ये आपल्या सोयाबीन पिकाला जर जास्त प्रमाणात नत्र झालं तर फुलगळ होऊ शकते. पुन्हा एकदा सांगत आहो मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा, धन्यवाद. कारण त्यावेळेस आपल्या सोयाबीन पिकाला जास्त प्रमाणात नत्राची गरज नसते. पर्याप्त मात्रामध्ये सोयाबीन पीक हे त्याचं त्याला ऑब्झर्व करत असते, जेवढं नत्र त्याला पाहिजे तेवढं. जर आपण युरिया टाकला तर आपलं नुकसान होईल मित्रांनो. वीस एकोणीस टक्के काही ना काहीतरी आपलं नुकसानच होईल. सबस्क्राईब.